नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवूया तोंडाची चव वाढवणारी तसेच भाकरी किंवा पोळीसोबत खाण्यासाठी चटपटीत आणि झणझणीत अशी कांद्याची चटणी. तर कांद्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता आपण कृतीला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण पाव चमचा जिरे टाकूया. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून परतवून घेऊया. आता यामध्ये घेतलेला कांदा टाकूया आणि तो देखील व्यवस्थित परतवून घेऊया. आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया. हा कांदा आपल्याला फारसा परतवायचा नाही आहे किंवा गोल्डन ब्राऊन वगैरे असं करून घ्यायचा नाही आहे. आपल्याला फक्त त्याचा कच्चेपणा दूर करायचा आहे. आता यामध्ये आपण कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला टाकून परतवून घेऊया. आता यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका टाकूया आणि पुन्हा हे वर खाली करून घेऊया. आता यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून मिसळून घेऊया. गरमीच्या दिवसात किंवा उन्हाळ्या दिवसामध्ये सहसा आपल्याला काही खावंच वाटत नाही. अशा वेळेला काहीतरी चटपटीत झणझणीत असं काही असेल तर जेवताना एक वेगळीच मजा येते. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित मिसळून घेऊया. तर इथे आपली ही कांद्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण पाहू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपण हे घरी अवश्य ट्राय करा. तसेच चॅनल पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.